ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हणून मी अजित दादांना सोडचिठ्ठी दिली. शिवसेना राज्य संघटक चंगेजखान पठाण. कुरुंदवाड येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या वतीनं शिवसेना ठाकरे गट राज्य संघटकपदी चंगेजखान पठाण यांची नियुक्ती झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पठाण बोलत होते.
ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस एक संघ होती त्यावेळी जिल्ह्यातील काही नेते दाबादाबीचे राजकारण केलं, सामान्यांना संधी दिली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर कुणाला नावं ठेवत बसायचं म्हणून मी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला. मला राज्य संघटक पदाची संधी मिळाली असं ते म्हणाले. यावेळी ते पुढे बोलताना राष्ट्रवादीमध्ये जिल्ह्यातील काही नेत्यांनी दाबादाबीचे राजकारण केलं अशी टीका नाव न घेता मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर केली.
तुम्ही पूर्वीपासून अजितदादाचे समर्थक मानले जाता आणि अजितदादांचा पक्ष सोडून तुम्ही शिवसेनेत प्रवेश केला आणि तुम्हाला राज्य संघटक पदाची संधी मिळाली. अजितदादांचं आणि तुमचं असं काय बिनसलं का? तुम्ही शिवसेनेत का गेला?
काय आहे, राष्ट्रवादी एकसंघ होती त्यावेळेस दोन्ही नेत्यावर आम्ही प्रेम करत होतो आणि आता एका राष्ट्रवादीचे दोन पक्ष झालं, कुणाला कशाला नावं ठेवत बसायचं म्हणून आम्ही या देशामध्ये क्रूर राजेशाही विरोधात फक्त दोनच माणसं बोलतात, एक राहुल गांधी आणि दुसरं उद्धव ठाकरे साहेब. म्हणून आम्ही या पक्षात प्रवेश केलं. आणि दुसरी, आमच्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीत असताना दाबादाबीचं राजकारण, गरिबांना कधी संधी मिळायचं नाही. या तालुक्यातनं, हातकणंगले तालुक्यातनं त्यांना अन्न, त्यांना सत्कार, मोठा कार्यक्रम त्यांचा आम्ही घेत होतो, परंतु या तालुक्याकडे त्यांचा कधीही लक्ष राहिलेलं नाही. आणि आतापर्यंत ज्यावेळेला मी होतो तोपर्यंत त्या साहेबांनी एक रुपया सुद्धा फंड या नगरपालिकेत दिलेला नाही आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शिरोळ विधानसभा अध्यक्ष अभिजित उर्फ बबलू पवार, कुरुंदवाड शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष तानाजी आलासे, जितेंद्र साळुंके, अर्शद बागवान, इक्बाल बागवान, राजू देवकाते, शब्बीर बागवान यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.